तालुका कृषी अधिकाऱ्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल. मूल मागील 4 महिन्यांपासून तालुका कृषी अधिकाऱ्यावर विचित्र वागणुकीमुळे त्रासलेल्या येथील तालुका कृषी कार्यालयातील महिला कर्मचाऱ्याने मूल पोलीस स्टेशनला विनयभंगाची तक्रार दाखल केल्याने तालुका कृषी कार्यालयात एकच खळबळ उडालेली आहे. सदर महिलेच्या तक्रारीवरून मूल पोलीस स्टेशन येथे शुक्रवारी रात्री 10 वाजून 20 मिनिटाच्या दरम्यान गुन्हा दाखल केलेला आहे. प्रशांत गोविंदा कारसाडे असे गुन्हा दाखल झालेल्या तालुका कृषी अधिकाऱ्याचे नाव आहे. मूल तालुका कृषी कार्यालयात मागील काही वर्षापासून प्रशांत गोविंदा कारसाडे तालुका कृषी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. मागील 4 महिन्यापासून फिर्यादीवर वाईट नजर ठेवून विधवा असल्याचा व चतुर्थ श्रेणी कर्मचारी असल्याचा फायदा घेऊन फिर्यादी महिलेच्या मर्जीविरुद्ध जाणून बुजून तिला स्पर्श करणे, सुट्टीच्या दिवशी एकटीलाच कार्यालयात बोलावणे व 26 मार्चला दुपारी 2 वाजता दरम्यान रंगपंचमी असल्याने जोर जबरदस्तीने फिर्यादी महिलेच्या डोक्यावर अंडे फोडून अश्लील हावभाव केले. कृषी अधिकाऱ्याच्या या अशा विचित्र वागणुकीमुळे त्रासलेल्या फिर्यादी महिला कर्मचाऱ्याने जिल्ह्यातील वरिष्ठ कार्यालयात तक्रार दाखल केली होती. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यानेही तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याने अखेर मूल पोलीस स्टेशनला 17 मे रोजी तक्रार दाखल करून विनयभंग केल्याचा आरोप करून कारवाई करण्याची मागणी केली होती. तक्रारीच्या आधारे मूल पोलीस स्टेशन येथे कलम 354, 354 अ भादंविनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास मूलचे उपविभागीय पोलीस अधिकारी HS Bhagat यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुमित परतकी करत आहेत. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता मूल, चंद्रपूर.